सगळ्यांना नमस्कार जिंदाबाद मी अविनाश पाटील मी अंधश्रद्धा निमाच्या आणि विवेकवादी चळवळीतल्या कार्यकर्ता मी स्वतःला भारतीय विवेकवादी असं म्हणतो आणि अंधश्रद्धा निर्मूलन व्यसनमुक्ती वैज्ञानिक दृष्टिकोन दैनंदिन जीवनाचे विज्ञान या सोबत भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारा समाज घडावा यासाठी जे काही करायला पाहिजे ते करण्याचा प्रयत्न माझ्यापर्यंत गेली चार दशकं करतोय सामा की सामाजिक कामात आहे सिव्हिल इंजिनिअर बाय एज्युकेशन पण एकोणीसशे शहाण्णव पासून मी पूर्णपणे सामाजिक कामात असतो आत्ता जो आपण ज्या विषयावर आणि ज्या माध्यमातून या ठिकाणी बोलायला एकत्र आलो आहे त्यामध्ये व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच असा फोरम आम्ही गेली दोन हजार सतरापासून सुरू केलेला आहे आणि त्या फोरमच्या माध्यमातून आम्ही

ओके त्याच्या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन व्यसनाचा प्रश्न हा राजकीय अजेंड्यावर आणण्याचा प्रयत्न करतोय कारण व्यसन विषयक राजकीय भूमिका ही व्यसन विरोधी आहे नाही व्यसन विरोधी नाही व्यसन समर्थ काय असं आमचं म्हणणं आहे आणि तसा आरोप आहे की त्यामध्ये कुठलं राजकीय पक्ष त्याची विचारधारा काय त्यामध्ये सत्तेत कोण आहे विरोधक कोण याची चर्चेमध्ये जात नाही व्यसन विरोधी असायला पाहिजे जे भारतीय संविधानाच्या सत्तेचाळीसव्या कलमानुसार संविधानाच्या माध्यमातून तयार झालेल्या राज्य संस्थेने म्हणजे स्टेटने म्हणजे सरकारने आणि सरकारचा घटक असणाऱ्या प्रशासनाने पण घेतली पाहिजे प्रत्यक्षात आपल्या राज्यकर्त्यांनी आतापर्यंत व्यसन वर्धन भूमिका घेतली आहे त्यामुळे आपले राज्यकर्ते व्यसन भारतीय संविधानाला अमित्र तर सत्तेचाळीस करतात तरतुदीनुसार त्याच्या विरोधात वागणारे आहेत आणि ते आता ते संविधान द्रोही आहेत असा आमचा आरोप आहे मग हे बदलायचं असेल तर त्याच्यासाठी लोकांचा दबाव आणि लोकांचं समर्थन उभं राहणं आवश्यक आहे लोकांमधलं जाणीव जागृतीपणे करणं आवश्यक आहे म्हणून आम्ही दोन हजार सतरापासून मुक्त महाराष्ट्र सर्व मंच सुरू केला ज्यामध्ये या चारी क्षेत्रातल्या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न आहे आणि अशा शंभरपेक्षा जास्त संघटना संस्थांच्या सहभागाने आपण आम्ही व्यसनमुक्त महाराष्ट्र संग्रम म्हणजे चालू त्यामध्ये उपचाराचं काम करणाऱ्यांचं आयडॉल म्हणून ज्यांना म्हटलं जातं भारतामध्ये ते डॉक्टर अनिल औचक अनिता औसरमध्ये सुरू केलेलं पुण्याजवळचं व्यसनमुक्ती केंद्र ज्याचं नाव मुक्तांगण त्यांच्यापासून तर इकडं दुसरं टोप आपल्या भारत महाराष्ट्राचं असणाऱ्या गडचिरोलीमध्ये काम करणारे महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री डॉक्टर अवय बंगांच सर्च या संस्थेमार्फत चालवला जाणारा मुक्तीपद नावाचा प्रकल्प इथपर्यंत आणि याशिवाय बंदीसाठी काम करणारे उपचाराचं काम करणारे असे अनेक शेतोनी लोक महाराष्ट्रात आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्यांचे जे प्रश्न आहेत आणि त्याच्याबद्दलचे जे काही धोरण बदलला पाहिजे कायदे केले पाहिजे योजना झाले पाहिजे याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि हा विषय जोपर्यंत राजकीय अजेंड्यावर येत नाही तोपर्यंत हे होणार नाही याच्याबद्दल आम्ही आग्रही आरोप म्हणून गेल्या दोन हजार सतरापासून आत्तापर्यंत जी जी विधिमंडळाची अधिवेशनं झाली ती मुंबईत असो नागपूरला असो त्या ठिकाणी आम्ही येऊन आमचं म्हणणं मांडण्याचं काम निदर्शन सत्याग्रहाच्या मार्फत करत आलोय या वर्षी नागपूरमधलं हिवाळी अधिवेशन आठ ते अठरा एकोणावीस डिसेंबर असं नियोजित असताना देखील महाराष्ट्राच्या सरकारने निवडणुकीच्या निकाला आठ ते चौदा डिसेंबर म्हणजे होतं त्यामुळे आम्ही जे चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबरला अधिवेशनामध्ये निदर्शनं आयोजित करायचं ठरवलं ते, करा ते आम्हाला रहित करावं लागते त्यामुळे महाराष्ट्रातल्या आजच्या सरकारांनी आम्हाला इथं बोलवलं नाही आम्ही पण मी माझा नियोजित दौरा होता दहा तारखेपासून विदर्भात त्याप्रमाणे मी आलो म्हंटल आपल्याशी हे बोललं पाहिजे की काय पद्धतीची गर्ची राज्य राज्यसंस्था सामाजिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आणि आवाज उठवणाऱ्या संघटना संस्थांची करते स्टेट बिहेव अनकॉन्स्टिट्युशनल जी जबाबदारी आहे संविधानिक की तुम्ही अधिवेशन घ्या लोकप्रतिनिधींना त्यांचे प्रश्न म्हणजे आता मी हे तपशिलात जात नाही तुम्ही आज बातम्या लावल्या आहेत अनेकांनी माध्यमांनी किंवा अजून त्याच्यावर लिहिलं जाईल की अधिवेशनात विदर्भासाठी काय झालं हा एक बिग क्वेश्चन आहे काय चर्चा झाली विदर्भातल्या किती लोक म्हणजे हे ऑडिट व्हायला पाहिजे की विदर्भातल्या कितल्या किती लोकप्रतिनिधी पक्ष जाऊन द्याव तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एकदा निवडून आले की तुम्ही पूर्ण राज्याला रिप्रेझेंट करण्याचा अधिकार तुम्हाला मिळतो तुम्ही विदर्भाचं अधिवेशन जे होत विदर्भामध्ये नागपूरला ते केवळ आणि केवळ महाराष्ट्र संयुक्तपणे तयार होताना विदर्भ नागपूर सकट जो महाराष्ट्रात सामील झाला त्याच्यामध्ये ज्या अटी अधिवेशन नागपूरला व्हावं असं असताना त्याला किती न्याय दिला जातो आणि विदर्भाला किती चर्चा होते आणि आपले लोकप्रतिनिधी किती करंट आहेत अंडरलाईन शब्द करंटे डिफिमिशन झालं तरी चालेल कि ते आपल्या प्रश्नाला आपल्या भागातल्या लोकांच्या प्रश्नाला तिथं वाचा पडतात की व्यसनाचा प्रश्न हा असाच दुर्लक्षित प्रश्न आहे किंबहुना व्यसनाच्या आम्हाला महसूल मिळतो अशा स्वरूपाची लोकशाही एक नवीन अंधश्रद्धा आपल्या इथल्या ब्युरोक्रेसीने प्रशासनातल्या लोकांनी आणि राज्यकर्त्या लोकप्रतिनिधी निर्माण केलेली आहे आणि त्या बाबुल पोटी ते व्यसनाला परवाना देताय ते तुम्ही पैसे घेऊन या थैलीवरून काय पाच लाख रुपये पन्नास लाख रुपये आणि व्यसनाचं कुठलंही बिअर शॉपी आणि अशा पद्धतीचा धंदा राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मांडलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला नशामुक्त भारत म्हणून केंद्र सरकार करत आहे ज्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त ड्रग्सच्या विषयावर बोलतोय पण तंबाखूजन्य व्यसनांमुळे आणि अल्कोहोलजन्य व्यसनांमुळे जी परवानी होते देशाची देशाची आणि देशाच्या प्रामुख्याने कुमार किंवा त्याच्याबद्दल चकार शब्द आपले पंतप्रधान किंवा आपल्या देशा राज्याचे मुख्यमंत्री पण भूमिका घ्यायला है तयार नाही आणि आमचं म्हणणं तेच आहे की केवळ ड्रग्ज बद्दल बोलू नका तर व्यसनाचे इतके विविध प्रकार आहे आणि त्यामध्ये सगळ्यात खोरभर गेलेला व्यसनाचा प्रकारे अल्कोहोल व्यसन म्हणजे दारू सर्व प्रकारच्या दारू तर त्याच्याबद्दलचं धोरण तर अतिशय विपरीत आहे आपल्याकडचे का व्यसनमुक्तीचा विभाग विषय ज्या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत येतो त्या सामाजिक न्याय मंत्रालयाची आतापर्यंत जे काही कारकीर्द राहिली त्याच्यामध्ये त्यांच्याकडे जो व्यसनात्मक अबकारीचा महसूल येतो राज्य सरकारकडे उत्पादन शुल्ककडे त्या उत्पादन शुल्क मधलं दहा टक्के महसूलाचा खर्च व्यसन मुक्तीसाठी व्यसन हो, उपचारासाठी व्यसन विरोधी प्रचार असेल करायला पाहिजे असं धोरणात्मक आहे जे दोन हजार अकरा ला व्यसन मुक्तीच धोरण महाराष्ट्र सरकारने स्वीकारलं जे करण्यामध्ये त्यावेळेला अण्णा आजारे डॉक्टर अनिल अवसर डॉक्टर अभय बंग डॉक्टर अनिल नरेंद्र दाभोळकर अॅडव्होकेट वसुला सरदार त्यांच्यासारखे अनुभवी मंडळ आणि आमच्यासारखे सहकारी होते नशाबंदी मंडळ होतं महाराष्ट्राचं त्या व्यसनमुक्ती धोरण दोन हजार अठरा ला स्वीकारल्यानंतर देखील आता आज ताब्यात गेल्या चौदा पंधरा वर्षात त्याच्याविषयीचं कुठलंही बजेट